नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी डेली ब्लॉग बनवत आहे, त्यासाठी मी काहीतरी औषधी वनस्पती बघायला आलेले आहे शेतामध्ये. तर कावळी कावळीसाठी औषधी वनस्पती सांगितलेली आहे, ती बघण्यासाठी मी आलेले आहे, भेटते का नाही चला तर मग बघूया. आपल्याला भेंडी भेंडी करी किंवा भेंडी मसाला म्हणू शकता, भेंडी मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी एक पाव भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला एकदम सुकी करून या पद्धतीने कट करून घ्यायची. तुम्हाला दाखवत आहे, एक अशी कट करून घ्यायची आहे, मधून एक काप टाकायचा आहे. या पद्धतीने सर्व भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघू शकता आपल्याला अशी चेक करायची आहे किडीची आहे का नाही. संपूर्ण भेंडी सॉरी कट झाली, संपूर्ण भेंडी मी या पद्धतीने कट करून घेणार आहे. आणि भेंडी कट करायच्या आधी मी पहिले मसाले दाखवत आहे. मसाले आपल्याला गरम करून थंड करून घ्यायचे बारीक करण्यासाठी. त्यासाठी मी धना घेतलेला आहे, एक चमचा धना, एक चमचा व्हाईट तीळ, सफेद तीळ आहे आणि एक चमचा काजू, काजूचे तुकडे घेतलेले आहे. आपल्याला हे सर्व गरम करून घ्यायचे. एकदम नॉर्मल तेल टाकून घेतलेलं आहे मी कढईमध्ये, गरम करून घेणार आहे मी. आणि तेल न टाकता भाजलं तरी चालते. मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण हे एक डिशमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात मी कांदा दोन छोटेले तीन कांदे कट करून घेतलेले आहे, लसूण आणि अद्रकचा थोडासा तुकडा. त्या आपल्याला कांदा थोडासा हलका मऊ करून घ्यायचा आहे. मोठे मोठं कापून घेतलेला आहे, बारीक करायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. त्याच्यामध्येच थोडासा मऊ झाल्यानंतर आपल्याला दोन टोमॅटो कापून टाकायचे आहे. आपला कांदा दोन तीन मिनटं परतूपर्यंत आपले भेंडी आपण साईडला ठेवलेली कट करून घेत आहे मी. कांदा थोडासा आपल्याला मस्त गुलाबी कलरचा झाला पाहिजे. आपला कांदा थोडासा परतलेला आहे, हलका झालेला आहे बघा परतून. त्याच्यातच मी टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो हे आपल्याला जास्त परतायचे नाही, फक्त मऊ झाले पाहिजे. टोमॅटो आणि कांदा मऊ झाला पाहिजे दोन तीन मिनटं. बघा कांदा टोमॅटो परतूपर्यंत आपली भेंडी कट झालेली आहे. आता भेंडीमध्ये या पद्धतीने मस्त कट करून घेतलेली भेंडी. भेंडीमध्ये आता थोडंसं आपल्याला दाण्याचं कूट भरायचं आहे, दाखवते मी तुम्हाला.
टॅमॅटो बघू शकता मऊ झालेला आहे मस्त. आणि आता गॅस बंद करून घेणार आहे मी आणि त्याच्यात अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे. बघू शकशाल एकदम हलका थोडंसंच आपल्याला दाण्याचं कूट घेतलेला आहे, जवळजवळ छोटे आपले पाच सहा चमचे. त्यात थोडीशी हळद, लाल तिखट थोडीशी आणि मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ थोडं घालायचं आहे. बघू शकशाल एक जीव करून घेतलेला आहे मीठ, मीठ मिरची टाकून. आणि तुम्हाला वाटलंच तर आवड तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळू शकता, चाट मसाला टाकू शकता. मी मला आवडतं पण घरामध्ये नाही आवडत, त्यासाठी मी नाही टाकत आहे. खूप छान लागतं लिंबू किंवा चाट मसाला टाकल्यावर, थोडंसं आंबट गो आंबट लागतं. आणि या पद्धतीने सर्व भेंडी आपल्याला भरून घ्यायची आहे. थोडं थोडा मसाला भरायचा आहे, खूप नाही. अशी मस्त भरून व्यवस्थित तोंड दाबून ठेवायची आपल्याला. बघा या पद्धतीने सर्व भेंडी. आणि भेंडी एक एक कट झाली तरी चालते बघा, अशी काही प्रॉब्लेम नाही. आपण ती मसाल्यामध्ये मस्त परतून निघते. पूर्ण भेंडी आपल्याला या पद्धतीने भरून घ्यायची आहे. या पद्धतीने पूर्ण भेंडी भरून घेतलेली आहे मी. आता कांदा टोमॅटो परतून घेतलेला होता, थंड करून थंड झालेला आहे. आणि त्याच कढईत आता मी भेंडी भरलेली भेंडी टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे हलकी. तोपर्यंत आता मी टोमॅटो आणि आपला मसाला काढलेला बारीक करून घेणार आहे. आठ ते दहा मिनटं मी भेंडी परतून घेतलेली आहे मस्त. बघू शकता मऊ झालेली आहे पूर्ण, अशी मऊ म्हणजे अर्धी शिजलेली आहे आपली भेंडी. आता ही भेंडी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघू शकता भेंडी काढून घेतलेली आहे. आणि आता मी आपल्या टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटलेलं आहे. आणि आपल्या सुक्या मसाल्यांमध्ये आपण जे काढलं होतं ते मी सेपरेट बारीक केलेलं आहे. आणि मसाला टाकून घेतलेला आहे. आपल्याला तेल सुटूपर्यंत आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, पाणी नाही घालायचं आपल्याला, परतून घ्यायचं आहे व्यवस्थित पाच ते सहा मिनटं. मसाला परतलेला आहे आपला, तेल सुटायला चालू केलेलं आहे. आणि आपला हा सुका मसाला टाकून घेणार आहे. लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा चिकन मसाला, हळद आणि तुम्हाला गरम मसाला, तिखट आपल्याला जसं आवडत असेल तसं तुम्हाला ज्या पद्धतीने जेवढं तिखट लागत असेल तेवढं टाकून घेऊ शकता तुम्ही. आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी याच्यात आता. गरम मसाले वगैरे मला जास्त तिखट लागत नाही, मुलींसाठी बनवत असते मी, त्यासाठी मी कमी घालीत आहे.
बघू शकता आपला मसाला मस्त परतलेला आहे. मसाला परतला म्हणजे कसं काय करणार, तर मस्त आपल्या मसाल्याचा असा गोळा तयार होत आहे, म्हणजे पर मसाला आपला मस्त झालेला आहे परतून आणि टेस्ट खूप छान लागते. मसाला जर या पद्धतीने परतला ना टेस्ट खूप छान लागते, नक्की कर ट्राय करून बघा. आता याच्यात मी गरम पाणी ओतून घेणार आहे. बघू शकशाल गरम पाणी टाकून घेत आहे मी. जेवढं आपल्याला पाहिजे असेल तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त ग्रेव्ही पाहिजे नसेल तर जास्त, कमी पाहिजे नसेल तर कमी. आता एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. बघू शकशाल आता मस्त अशी कड आलेला आहे. त्यात आपण भेंडी घालून घेणार आहोत. आपण परतलेली भेंडी घालून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटं करून घ्यायची. खूप छान होते ग्रेव्ही. आप तुम्हाला जशी लागत असेल तशी करू शकता. मी भातासंग बनवत आहे त्यासाठी मी थोडीशी बघा या पद्धतीने बनवलेली आहे. झालेली आहे आपली भाजी. बंद करून दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे. बघू शकशाल भाजी आपली तयार झालेली आहे आणि भाजी खूप छान लागते. चपाती संग खा, पराठ्या संग खा, भातासंग खा, खूप छान लागते भाजी. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.